सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जुन्या भांडणाची कुरापत काढत 4 ते 5 मुलींच्या टोळकीने सातपूर भागातील अशोकनगर येथे काल दिनांक 17 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान एका 12वीत शिकणाऱ्या मुलीच्या घरावर दगडफेक करत शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता सदर घटनेचे व्हिडिओ व्हायरल झाले असून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. सप्तशृंगी मंदिराजवळ अशोक नगर येथे घडलेल्या प्रकारात एका 12वीमध्ये शिकणाऱ्या मुलीचे एका तरुणाशी मैत्री होती. कालांतराने ही मैत्री तुटल्याने दोघांनी न बोलते झाले होते. परंतु वेळोवेळी तरुणाने त्या मुलीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क पूर्णपणे तोडले व दुसऱ्या एका कॉलेजमधील ओळखीच्या मुलाला हा प्रकार सांगितला असता दोघा तरुणांमध्ये मारहाणी झाले आणि सदरचा तरुण हा जेलमध्ये गेला. ओळखीच्या असलेल्या तरुणाच्या मुलींनी त्या तरुणीच्या घराजवळ येत दगडफेक करत दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, तसेच शिवीगाळ करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या मुली या मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केलाय. या मुलींपासून मुलीला धोका असल्यामुळे या मुलींवर कायदेशीर कारवाई करत न्याय देण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. भरवस्तीत मुलींनी गोंधळ घालत शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्याने पोलीस याबाबत काय भूमिका घेताय याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.